नमस्कार. आज मी, माझी पत्नी आणि माझा मुलगा शिवम, माझा लंगोटी यार म्हणायला हरकत नाही राजेश आणि त्याच्या मिसेस मेघा ढोणे यांच्यासोबत आम्हाला आज छत्रपती संभाजीनगरपासून जवळच असलेल्या अजिंठा लेणी या ठिकाणी येण्याचा योग आला. सुरुवात आम्ही जी केली ती बघायला हरकत नाही की हे. अशा पद्धतीनं आज आम्ही 20व्या लेणीपर्यंत बघत बघत आलेलो आहोत आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावर बघा कशी हास्यमुद्रा आहे. हे बघा कसे आमचे राजेश सर, त्यांच्या मिसेस, त्या पण हसत खेळत या ठिकाणी आम्ही लेण्या बघत आहोत. आणि खूप आम्ही मजेशीर सकाळी लवकरच या ठिकाणी घरून निघून, विशेष म्हणजे सांगायचं राहून गेलं की मॅडमनी आमच्यासाठी आणि त्या दोघींनी मिळून चपात्या आणि बटाट्याची भाजी असं <laughs> या दोघींनी मिळून <laughs> घेऊन आल्या होत्या. आणि अप्रतिम असा आम्ही एक आंब्याच्या झाडाखाली शेतामध्ये बेस्ट बसून तो फील घेतला, शेतकऱ्याचा फील घेतला. खूप छान असं जेवण झालं आमचं आणि त्यानंतर आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आणि अशा पद्धतीनं आमच्या लेण्या बघणं सुरू आहे. याच्या पुढं आता 20 नंतर 27व्या लेणीपर्यंत आमचं बघणं सुरू आहे. या या दिशेला जर बघितलं तर पुढच्या लेण्या आहेत. धन्यवाद.